सर्वात आधी मी वाचनालयाचे आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी मला आणि माझ्या बायकोला बोलवलं. दुसरी गोष्ट, हे जे वाचनालय आहे ते वाचनालय मी माझ्या लहानपणापासून बघत आलेलो आहे. म्हणजे जेव्हा या ठिकाणी अशी ही टोलेजंग इमारत नव्हती, एक साधी कौलारू अशी इमारत होती आणि त्यामध्ये एक अतिशय खाष्ट चष्मिष्ट असे जुन्या टाईपचे पंतोजी टाईपचे ग्रंथपाल होते. म्हणजे आपले आजचे जे ग्रंथपाल आहेत, कुठे गेले अण्णासाहेब, गेले वाटतं, हां, ते जितके प्रेमळ आणि जितके छान दिसतात त्याच्या अगदी उलटे असे दिसणारे ते होते. म्हणजे त्यांच्याकडे बघून भीतीच वाटायची. आणि आलेल्या म्हणजे तेव्हा तर मी लहान होतो, तुमच्याच वयाचा, त्याच्यामुळे लहान मुलांच्या मनामध्ये वाचनाविषयी गोडी निर्माण व्हावी यासाठी आज हे वाचनालय आणि वाचनालयाचे संचालक जे प्रयत्न करतायत त्याच्यात त्यांचं वागणं त्याच्या अगदी उलट होतं. म्हणजे कसं तुम्हाला मी पिटाळून लावू शकेल, कसं मी तुम्हाला हवं असलेलं पुस्तकच देणार नाही आणि कसं मी तुमच्यावरती असं वस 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 रागवेल, असं ते वागायचं. आणि तरी सुद्धा त्यांच्या त्या सगळ्या जुलुमाला न जुमानता मी या वाचनालयामध्ये यायचो आणि त्यांच्या खुर्चीच्या पाठीमागे एक खिडकी होती आणि त्या खिडकीमध्ये बाबूराव अर्नाळकर यांच्या रहस्यमय कादंबऱ्यांच्या असे गठ्ठे ठेवलेले असायचे. तुम्ही नाव ऐकलंय का बाबूराव अर्नाळकर? जे आता मोठे झालेले आहेत ना, त्यांनी त्यांच्या लहानपणी ते वाचले असतील. त्यांचे नायक होते झुंजार, काळा पहाड आणि धनंजय. धनंजय हा डिटेक्टिव्ह असायचा, त्याचा असिस्टंट असायचा छोटू. म्हणजे हे खरं म्हणजे शेरलॉक होम्सवरनं त्यांनी ते बेतलेलं होतं. झुंजार हा जो होता हा गुप्तहेर आणि त्याची बायको असायची विजया. आणि काळा पहाड हा त्याचं नाव होतं चंद्रमोहन, पण हा जेव्हा तोंडाला असा बुरखा वगैरे बांधून रात्रीच्या वेळी त्याच्या त्या कारवायांवरती जायचा आणि तेव्हा तो काळा पहाड हे नाव घ्यायचा. तर मला त्या कादंबऱ्या अतिशय आवडायच्या. आणि नंतर पुढे जाऊन मला असं पण कळलं की लता मंगेशकरांना सुद्धा बाबूराव अर्नाळकरांच्या त्या कादंबऱ्या अतिशय आवडायच्या. झुंजार कथा, काळा पहाड कथा आणि धनंजय कथा. तर म्हणजे मला त्याची इतकी भुरळ पडली होती की मी आमच्या घरामध्ये एक जुनी शाल होती काळ्या रंगाची, तर मी माझ्या आईला न विचारता त्या शालीचा एक असा तुकडा कापून घेतला होता आणि त्या तुकड्याचा मी त्याला असे दोन डोळ्यांच्या जागी अशा खाचा आणि नाकपुड्यांच्या जागी अशी दोन होल्स असं शिवून पण घेतलं होतं. आणि मी तो बुरखा असा रात्रीच्या वेळी घालून प्रयत्नही करायचो त्या काळा पहाडसारखा बाहेर फिरून मुसाफिरी करण्याचा. तर आपल्या प्रत्येकालाच अशी लहानपणी अशी वेगवेगळी स्वप्न असतात. सर्वात आधी आपण आपली ओळख करून घेऊया, कारण आता माझं तर नाव तुम्हाला सांगितलंच, विकास बलवंत शुक्ल, आणि मी स्टेट बँकेमध्ये काम करायचो. नंतर मग मी काम सोडून दिलं आणि मला जे आवडतं ते माझे छंद, माझ्या आवडी यांच्यासाठी मी आता चालू आहे माझं सगळं काम. तर आता तुम्ही सर्वजण क्रमाक्रमाने आपली ओळख करून द्या बरं. चला ना डॉक्टर, तुम्ही सांगा.
अरे वा. <laughs> त्यांना आता अर्थात रोजचीच भेट आहे आमची.
हां,
डॉक्टर मुकुंद करंबळेकर, शल्यशोभा हॉस्पिटल आहे, स्त्री आरोग्य तज्ज्ञ आहे, रंगगंध नाटक ते चालू आहे असं सगळं, आणि वाचनालयाचा अध्यक्ष.
थोडक्यात थोडक्यात. हां.
मी राजेश ठोंबरे.
नमस्कार, माझे नाव कृष्णाली साहेबराव चौधरी आहे. मी इयत्ता सातवीत डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालयात शिकत आहे. माझे नाव श्वेता किरण.
अगं खाता की नाही तुम्ही? आवाज असा पाहिजे की समोरच्याने अगदी थांबलंच पाहिजे ऐकायला.
<laughs> हा, खणखणीत आवाजात.
जोरात,
हा,
माझं नाव श्वेता किरणसिंग पवार आहे.
अजून जोरात.
मी गुड शेफर्ड अकॅडमीमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकते.
Very good.
माझं नाव समीक्षा राजेश येवले आहे. मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये आठवीत आहे.
मी नीता राजेश येवले. मी समीक्षाची पॅरेंट्स.
माझं नाव ओम निलेश पाटील आहे. मी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालयात शिकतो. माझं नाव आदित्य पोपट राठोड आहे. मी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालयामध्ये आठवीत शिकत आहे.
माझे नाव राघव किरणसिंग पवार आहे. मी गुरुकुलमध्ये सहावीत शिकतो.
मैं रजनी बुंदेलखंडी, आपकी छोटी बहन.
<laughs> तर मी आजच्या जे तुमच्याशी गप्पा मारणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला 10 पुस्तकांबद्दल सांगणार आहे. आणि ही 10 पुस्तकं जी ज्यांनी माझ्या मला अतिशय आवडलेली पुस्तके, ज्यांनी माझ्या मनावरती परिणाम केलेला आहे. तर मला माझ्या आयुष्यामध्ये आवडलेलं सर्वात आवडलेलं पुस्तक म्हणजे पाडस. आता पाडस हे जे पुस्तक आहे ते भाषांतरित पुस्तक आहे. पाडस या पुस्तकाच्या लेखिका मार्जोरी किनन रॉलिन्स या आहेत आणि त्या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद राम पटवर्धन यांनी केलेला आहे. आणि मी स्वतः पण एक भाषांतरकार आहे, अनुवादक आहे आणि माझ्या मते मराठीमध्ये जितके अनुवाद झालेले आहेत त्यापैकी राम पटवर्धनांनी केलेला पाडस या पुस्तकाचा अनुवाद सर्वश्रेष्ठ आहे. अनुवाद कसा असावा याचा तो एक उत्तम नमुना आहे असं माझं मत आहे. काय आहे पाडसची स्टोरी?
तो आपल्याला सर्वांना माहिती आहे की अमेरिका हा जो जगातला एक नंबरचा देश आहे, हा एक नंबरपर्यंत असा अचानक जाऊन नाही पोचला. तो साधारणतः 400 वर्षापासून तो हळूहळू हळूहळू घडत गेला, बनत गेला. तुम्हाला इतिहासामध्ये अमेरिकेचा इतिहास तुम्हाला वाचल्याचं आठवत असेल. आणि अमेरिकेची एक एक राज्य अशी तयार होत गेली. तर फ्लॉरिडा नावाचं जे राज्य आहे ते तयार होत आहे असा हा काळ आहे. तेव्हा त्या ठिकाणी बहुतांश भाग हा जंगलाचा आहे, घनदाट असं जंगल, आणि त्या जंगलामध्ये रानटी प्राणी आहेत, त्याच्यामध्ये जास्त करून अस्वल आहे. आणि त्या जंगलाच्या मध्ये एक परिवार आहे ज्याचं नाव आहे बॅक्स्टर परिवार. पेनी बॅक्स्टर हा त्या परिवाराचा मुख्य कर्ता पुरुष आहे. पेनी बॅक्स्टरची बायको आहे आणि त्या दोघांना एकच मुलगा आहे ज्याचं नाव आहे जोडी. तर हा जोडी बॅक्स्टर हा मुलगा तुमच्याच वयाचा आहे, 10 एक वर्षांचा. आणि त्या जंगलामध्ये त्याला भावंड नाही. त्या जंगलामध्ये त्याचे आई आणि वडील दिवसभर त्यांचं काम करत असतात, कारण या पूर्ण जंगलाच्या मध्ये त्यांनी त्याचं शेत तयार केलेलं आहे. सारखी त्या शेताची कामं असतात, पेरणी, नांगरणी, नंतर परत रानटी जनावरं त्यांच्या शेतावरती आक्रमण करत असतात, त्यापासून बचाव करणं, नंतर आपल्याला जे लागेल ते अन्न मिळवण्यासाठी जंगलात जाऊन शिकार करणं, हे सगळं त्यांचं ते दिनक्रम आहे. आणि या दिनक्रमामध्ये त्या जोडीला बिचाऱ्याला कोणी सवंगडीच नाहीये. ना बहीण भाऊ आहे घरामध्ये, ना शेजारी राहणारा एखादा मित्र आहे, कारण त्याचा जो मित्र आहे तो त्याच्या घरापासून 2 मैल लांब राहतो. कारण दुसरी एक वाडी आहे 2 मैल लांब, ती आहे फॉरेस्टरांची वाडी. आणि त्या फॉरेस्टरांचे जे असे सगळे 8-10 धिप्पाड भाऊ आहे, हे दाढ्या मोठमोठ्या वाढलेल्या, आणि ते सगळे असे झाडावर चढून पोळी काढ, त्यातनं मध काढ वगैरे अशा सगळ्या यांच्यामध्ये असे बिलकुल एक्सपर्ट. आणि त्यांचा एक पांगळा भाऊ आहे सर्वात खालचा, तो थोडासा लंगडत चालतो, तो त्या याचा मित्र आहे बस. त्यामुळे जेव्हा त्याला मित्राची आठवण येते तेव्हा त्या दोघांची भेट कशी घडणार, तर कोणीतरी त्याला इकडे आणलं तर किंवा याला तिकडे सोडलं तर. तर असा हा जोडी अतिशय कंटाळलेला आहे. आणि त्या जोडीला एके दिवशी रानामध्ये त्याचे वडील शिकारीला त्याच्यासोबत गेलेले असताना त्यांना एक कुळकुळ्या साप चावतो.
खुळखुळ्या साप म्हणजे रॅटल स्नेक, जसा आपल्याकडचा नाग हा अतिशय विषारी असतो तसा तिकडच्या जंगलातला तो रॅटल स्नेक, खुळखुळ्या साप हा अतिशय विषारी. आणि त्यांना तो साप चावल्यानंतर तातडीने त्याच्या विषावर काय इलाज करायचा, तर ते तसेच जंगलामध्ये बंदूक घेऊन जातात. त्यांना एका ठिकाणी एक हरिणाची मादी दिसते, तिला ते गोळी घालतात आणि तिच्या पोटामधलं तिचं आतडं काढून ते त्या जिथे सर्पाचा दंश झालेला आहे त्या ठिकाणी ते लावतात आणि अशा रीतीने ते विष शोषून घेण्याचा त्यांना माहीत असलेला उपाय करतात. पण त्या हरणाच्या मादीला एक पिल्लू असतं नुकतंच झालेलं आणि ते कुठेतरी त्या झाडाझुडपामध्ये लपून बसलेलं असतं. ते नंतर बाहेर येतं, तोपर्यंत त्याची आई तर मरून गेलेली आहे आणि आपल्या वडिलांच्या मागे हट्ट करतो की मला ते पिल्लू तुम्ही घरी घेऊन येऊ द्या, म्हणजे मला खेळायला कोणीतरी सवंगडी होईल. आणि अशा रीतीने ते पाडस त्यांच्या आयुष्यामध्ये येतं. त्या जोडीला मित्र तर भेटतो, परंतु ते पाडस आहे, ते शेवटी हरणाचं पिल्लू आहे, ते लहानच राहणार नाही, ते मोठं होणारच आहे. आणि मोठं झाल्यावर ते त्यांचं जे पीक आहे, ते त्यांचं शेत आहे, त्यांचं जे लाईफस्टाईल आहे त्याला ते अडथळा करणारच आहे. पुढे काय होतं हे तुम्हाला कळून घ्यायचं असेल तर तुम्ही ही जी कादंबरी आहे पाडस, ही कादंबरी तुम्ही मिळवा आणि वाचा. तिचं मूळ नाव आहे द येरलिंग. ती जर कादंबरी तुम्हाला हवी असेल वाचायला तर ती कुठेतरी शोधा, जर मिळाली तर वाचा आणि नाही मिळाली तर मग मला विचारा, मी तुमच्याकडे येईल. तर हे पाडस नावाचं पुस्तक माझं अतिशय आवडतं आहे. आता तुम्ही सर्वांनी लंपन किंवा लंपनच्या गोष्टी हे ऐकलंय का? हे नाव ऐकलंय का? लंपन हा तुमच्यासारखाच एक लहान मुलगा आहे आणि त्याच्या गोष्टींची दोन पुस्तकं आहेत, जी वनवास आणि शारदा संगीत या नावाची ही पुस्तकं आहेत. आणि ती कोणी लिहिली आहे? तुम्हाला मराठीतल्या कवयित्री इंदिरा संत हे नाव तुम्ही ऐकलंय का? तर इंदिरा संतांचा जो मुलगा आहे, म्हणजे हा लंपन तो त्यांचा मुलगाच आहे, जे त्याचं बालपण आहे त्या बालपणच्या सगळ्या गोष्टी त्या प्रकाश नारायण संत या लेखकाने या दोन पुस्तकांमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि तुमच्याकडे जर OTT platform असेल तर सोनी या वाहिनीवरती लंपन नावाची मालिका सुद्धा आहे जी या कथांवर आधारित आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला पुस्तक मिळालं तर पुस्तक अवश्य वाचा, वनवास नाही मिळालं तर लंपन या नावाची ही मालिका आहे ती तुम्ही अवश्य त्याच्यामध्ये बघा. आता अजून तिसरं एक जे पुस्तक आहे जे आपल्या सर्वांनी लहानपणापासून त्याच्यातल्या कथा आपण ऐकलेल्या असतात, ते म्हणजे अरेबियन नाईट्स. तुम्ही सर्वांनी अरबी सुरस आणि चमत्कारिक गोष्टी असं पुस्तक ऐकलंय का नाव त्याचं, किंवा ते वाचलं आहे का? ठीक आहे. सिंदबादच्या कथा, सिंदबादच्या सफरी हे तरी ऐकलं आहे का तुम्ही? हा, तर हा जो सिंदबाद होता हा त्या अरेबियन नाईट्स मध्ये 1000 रात्री आणि एक रात्र असं त्याचं नाव आहे आणि त्याच्यामध्ये 1000 कथा आहेत आणि या 1000 कथांमधल्या काही कथा या सिंदबादच्या सफरींच्या कथा, त्याच्या 7 सफरी केल्या होत्या आणि प्रत्येक सफर ही अतिशय अद्भुत आहे. मुळात ते पुस्तकच खूप छान आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला अरेबियन नाईट्स हे जर पुस्तक तुम्हाला कुठे मिळालं तर ते अवश्य वाचा आणि जर तुम्हाला समजा नाही मिळालं तर तुमच्या सोयीसाठी मी माझं एक Vikasvani नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलवरती मी या अरेबियन नाईट्स मधल्या कथांचं म्हणजे ज्याची मुलांची एडिशन आहे त्याचं वाचन केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर पुस्तक वाचायला नाही मिळालं तर तुम्ही त्या कथांचं ऑडिओ जो मी केलेला आहे तोही तुम्ही ऐकून त्याची तुम्ही झलक मिळवू शकाल. तसंच आणखीन एक पुस्तक जे आपल्या चाळीसगावाशी संबंधित आहे आणि त्या पुस्तकाचा जो हिरो आहे तो आपल्या चाळीसगावामध्ये राहिला आणि जगला आहे आणि त्याने ज्या प्राण्याला पाळलं होतं ते आपल्या चाळीसगावामध्ये ते वावरलेलं आहे. ते प्राणी थोडंफार हिंट लागते का सांगा बरं, पण कोणत्या पुस्तकाबद्दल मी बोलतोय? बोल बोल.
सोनाली.
Sonali, correct correct. तर सोनाली ही सिंहीण आपल्या डॉक्टर वा. ग. पूर्णपात्रे यांनी पाळली होती आणि त्या त्यांच्या अनुभवावर आधारित त्यांनी सोनाली हे पुस्तक लिहिलं. सोनाली हे पुस्तक मला वाटतं ते त्यातल्या काही धडे शाळेच्या पुस्तकांच्या पाठ्यपुस्तकांमध्ये पण सामील झालेले आहे, परंतु ते संपूर्ण पुस्तक अतिशय वाचनीय आहे. ते पुस्तक सुद्धा तुम्ही जरूर वाचा आणि जर तुम्हाला ते पुस्तक नाही मिळालं तर माझं Vikasvani YouTube channel आहे, त्याच्यावर मी त्या पूर्ण पुस्तकाचं वाचन करून त्याचा ऑडिओ बनवून ठेवलेला आहे. ठीक आहे. आता ही झाली सगळी मराठी पुस्तकांची नावं. पण मग आता इंग्रजी मीडियम मधली, म्हणजे तुम्हाला जर मराठी वाचनाचा फारसा सराव राहिला नसेल, कारण माझ्या मुलांचं तसं झालं, माझा मुलगा मराठीचं वाचन तो करतच नाही, तो इंग्रजी मीडियम मधला असल्यामुळे तो इंग्रजीतलंच वाचतो. तर आता तुम्हाला मी काही इंग्रजी पुस्तकांची नावं सांगतो जी तुम्ही वाचू शकाल. हॅरी पॉटर ऐकलंय? हॅरी पॉटर नाव कोणी कोणी वाचलंय हॅरी पॉटर? अच्छा, किती भाग वाचले? हॅरी पॉटर सिनेमा पाहिलाय, अच्छा, मूळ पुस्तक नाही वाचलं. बरं, हॅरी पॉटरचे किती पुस्तक आहेत, किती भाग आहेत, कोण सांगेल?
सात भाग. आणि त्यातल्या पहिल्या आणि दुसऱ्या भागाचा मी अनुवाद केलेला आहे. तर हॅरी पॉटर हे पुस्तक जर तुम्ही इंग्रजीमध्ये वाचणार असाल तर कंप्लीट हॅरी पॉटर जरूर वाचा. अतिशय अप्रतिम पुस्तक आहे, आजच्या काळातलं मुलांसाठी लिहिलं गेलेलं, की जे मुलांच्या सोबतच मोठ्या माणसांनाही अतिशय आवडतं. जगभर गाजलेलं ते पुस्तक आहे हॅरी पॉटर आणि ते तुम्ही जरूर वाचा. आणि त्याच्यावरचे आधारित सगळे सिनेमे पण निघालेले आहेत, ते पण खूप चांगले आहेत. पण हॅरी पॉटर हे आता आलेलं पुस्तक आहे. खूप आधीच्या काळापासून इंग्रजी वाङ्मयामध्ये हॅन्स अँडरसन नावाच्या एका लेखकाच्या परिकथा या अतिशय गाजलेल्या आहेत. आणि त्याच्यातल्या तुम्हाला दोन मी उदाहरणं सांगतो की जी आपल्या सर्वांना माहिती असतात. सिंड्रेलाची गोष्ट माहिती आहे ना सर्वांना? ती गरीब बिचारी मुलगी असते आणि तिला तिच्या त्या सावत्र आई आणि तिच्या बहिणी त्रास देत असतात. आणि मग एका रात्री ती बाहेर ती एक परी येते, तिला ती तिचं एक रथ तयार करते आणि त्या रथातनं ती त्या राजपुत्राच्या पार्टीला जाते. आठवले ना तुम्हाला? तर त्या ज्या परिकथा आहेत त्या हान्स अँडरसनने लिहिलेल्या परिकथा आहेत. तर त्या परिकथा तुम्ही वाचा, इंग्रजीत, मूळ इंग्रजीत वाचा किंवा त्यांचं मराठीमध्ये पण अनेक लोकांनी त्याची भाषांतर केलेली आहे, त्या परिकथा वाचा. त्याच्यामध्ये अजून एक कथा आहे ॲलिस इन वंडरलँड. ऐकलंय नाव? ॲलिस नावाची एक मुलगी असते आणि ती वंडरलँड म्हणजे आश्चर्य नगरीमध्ये जाऊन पोहोचते. मग त्या ठिकाणी तिला कोण कोण भेटतं, काय काय गमती जमती होतात. खूप छान आहे ते पुस्तक, अगदी वाचण्यासारखं असं ते पुस्तक आहे. तर मग इंग्रजीमधलं जर तुम्हाला वाचन करायचं असेल तर ही दोन पुस्तकं तुम्ही अवश्य वाचा, कारण जगभरातली मुलं ती वाचतात आणि सगळ्यांना लहानपणापासून किंवा त्यांच्या आया किंवा त्यांचे पालक त्यांना ती पुस्तकांमधल्या गोष्टी वाचून दाखवतात. ठीक आहे. आता मी इथे येण्यापूर्वी माझी मुलगी कॅनडाला राहते, व्हँकुव्हरला, आणि आता ती पण आई झाली आहे आणि तिला आता 15 महिन्याची मुलगी आहे आमची नात जोया. तर मग मी तिला विचारलं की अनिका, तू तुझ्या जोयाला कोणतं पुस्तक तिने वाचावं असं तुला वाटतं? तर तिने मला एक नाव सांगितलं, मालगुडी डेज. मालगुडी डेज ऐकलंय तुम्ही? किंवा RK Narayan यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, इंग्रजीत लिहिलेलं पुस्तक आहे. आणि त्याचा हिरो कोण नाव सांगेल त्याचं? मालगुडी डेजचा हिरो कोण आहे? कोणता मुलगा?
आठवतोय? स्वामी. मागे दूरदर्शनवर स्वामी अँड his friends या नावाची एक मालिका चालली होती, जी हिंदीमध्ये होती आणि ती मालिका या मालगुडी डेजवर आधारित होती. तर जर तुमच्या घरी यूट्यूब दिसत असेल तर तुम्ही यूट्यूबवर ही मालिका शोधा, स्वामी अँड his friends, किंवा नुसतं तुम्ही मालगुडी डेज अशा नावाने ती मालिका शोधा. ती तुम्हाला तिच्यावर आधारित अतिशय सुंदर अशी ही मालिका बनली होती की जी मुलांनी अवश्य बघायला पाहिजे अशी ती मालिका होती. तर अशा रीतीने ही आता तुम्हाला मी मराठीतली पण पुस्तकं सांगितली, इंग्रजीतली पण पुस्तकं सांगितली. आता मी तुम्हाला एका अशा भारतीय लेखकाबद्दल सांगतो की जो भारतीय लेखक आहे, तो आता जवळजवळ 90 वर्षाचा झालेला आहे आणि तो इंग्रजीमध्ये लिहितो, तो मसुरीला राहतो. आणि त्या लेखकाचं नाव कोण सांगेल? मोठ्यांनी पण सांगितलं तरी चालेल, नाही सांगतायत. त्याचं नाव आहे रस्किन बॉन्ड. आता परवाच त्यांचा 90वा वाढदिवस साजरा झाला. असा हा लेखक आहे, दीर्घायुषी लेखक आहे आणि त्याने लहान मुलांसाठी एक लिहिलेली अतिशय सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. तर त्याच्यातलं एक पुस्तक आहे रनिंग अवे, आणि या रनिंग अवे पुस्तकाचा मी अनुवाद केला होता जेव्हा माझ्या मुलाने ते मला वाचायला दिलं होतं. तर तो अनुवाद पुढे माझे एक मित्र प्रदीप निफाडकर नावाचे, ते देशदूत हे जे वृत्तपत्र निघतं त्याचे ते संपादक होते. आणि जसं आता तुमच्या मे महिन्याच्या सुट्टीत तुम्हाला काहीतरी चांगलं वाचायला ऐकायला मिळावं म्हणून हा उपक्रम वाचनालयाने चालवला, तसाच त्यांनी पण मे महिन्याच्या सुट्टीत ही जी कादंबरी आहे रनिंग अवे, तिचं क्रमशः ती त्यांच्या देशदूतमध्ये छापली होती. तर मी आज तुम्हाला आता माझं तुमच्याशी ज्या गप्पा आहेत त्या संपवताना मी तुम्हाला त्या कादंबरीचा मी केलेल्या अनुवादाचं पहिलं प्रकरण मी तुम्हाला वाचून दाखवतो. रनिंग अवे प्रकरण पहिलं, मोम्बासाला जाण्याचा बेत. रनिंग अवे तुम्हाला नावावरून अर्थ कळला असेल. रनिंग अवे काय? पळून जाणे. आपल्याला लहानपणापासून अशी कधीतरी मनामध्ये येते ना इच्छा की अरे कुठेतरी पळून जावं आणि या सगळ्यापासून लांब पळून जावं आणि आपल्या मनाप्रमाणे जगावं. तर तसाच हा एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे रस्टी. हा आणि त्याचा एक मित्र, ते दोघं बोर्डिंग स्कूलमध्ये राहत आहेत आणि तिथून त्या दोघांना आता जाच इतका वाटतोय त्या शाळेचा आणि अभ्यासाचा की त्या दोघांना पळून जायचंय. तर म्हणून त्यांनी आपला पळून जाण्याचा बेत आखलाय, ज्याचं नाव आहे मोम्बासाला जाण्याचा बेत.
शाळेच्या छपरावरच्या मोठ्या घड्याळाने 11 टोले दिले तसा मी हळूच बिछाण्यातून बाहेर सटकलो. माझे जिम शूज चढवले आणि डॉर्मिटरीतून गुपचूप बाहेर पडू लागलो. दरवाजाशी जरा थांबलो. मागे वळून डॉर्मिटरीतल्या अंधारात निरखून पाहू लागलो. दुसरं कोणी जागं तर नाही ना याचा अंदाज घेतला. कशाचीही काहीच हालचाल नव्हती. मग मी पटकन कॉरिडॉरमध्ये आलो आणि पायऱ्या उतरून खाली आलो. दलजीत तिथे आधीचाच आलेला होता. दलजीत याचा मित्र. तो शीख असल्याने फेटा बांधत असे, पण रात्र असल्याने त्याने फेटा काढून ठेवलेला होता आणि त्याच्या लांबलचक केसांची डोक्यावर गाठ मारली होती. त्याने घातलेल्या पांढऱ्या कपड्यांमुळे तो रात्रीच्या अंधारातही दिसू शकत होता. त्यामुळे एखादा जरी शिक्षक आसपास असता तरी आम्ही लगेच सापडू शकलो असतो. मला बघितल्याबरोबर त्याने एक बोट त्याच्या ओठांवर ठेवलं. खरे तर त्याची काही गरज नव्हती. मी त्याच्यापेक्षाही जास्त दक्ष होतो. पण दलजीतला या सर्व प्रकाराची खूप मजा वाटत असल्याने तो प्रत्येक गोष्टीला रहस्यमय बनवीत होता. पावलांचा आवाज न करता चालणं दलजीतचं काम नव्हतं, कारण त्याचे पाय फताडेच्या फताडे होते. या गोष्टीवरून त्याची टिंगलही होत असे. पंजाबात अशी म्हण होती की जर तुमचे पाय मोठे जाडे असतील तर तुम्ही फक्त अंगमेहनतीचीच कामं चांगली करू शकता. पण दलजीतला ही म्हण मान्य नव्हती. त्याच्या मते जाडजूड पायांची माणसं प्रवास खूप करतात आणि हेच तो आता सिद्ध करून दाखवायला निघाला होता.